एकाग्रता, आता एकाग्रता जरुरी आहे, कारण आपला कार्यक्रम सक्सेस करायचा आहे.
उलटे बोटं लावायचे एकमेकात या पद्धतीने. यस.
हा, सर्वांनी करा, सर्वांनी करा. तुमची एकाग्रता तुम्हाला चेक करायची आहे. आलं लक्षात? करा सर्वांनी.
यस.
हा, ठीक आहे. व्हेरी गुड, शाबास, चांगला करताय तुम्ही.
ढोपरापासून हात सरळ.
हा, आता सर्वांनी तुमच्या बोटाच्या उजव्या अंगठ्याकडे पाहत राहा. इथं काही विद्यार्थी बसलेले बसलेले असाल तर त्यांचं परीक्षेमध्ये सुद्धा चांगले मार्क मिळवण्याची टेक्निक आमच्याकडे आहे. तुम्ही जे वाचाल ते सुद्धा तुमच्या लक्षात कसं राहील याची सुद्धा टेक्निक आमच्याकडे आहे आणि ते आम्ही करून देऊ. कारण आतापर्यंत पुष्कळसे विद्यार्थी आम्ही केलेले आहे की ज्यांचे समजा चाळीस टक्के मार्क असेल त्यांना ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदपर्यंत गेलेले आहे. कारण मी शिक्षक आहे आणि प्रॉपर आपल्या घुगुसचा आहे. तुमच्यापैकी कोणी ओळखत असेल नसाल माहीत नाही. ओळखता का मला तुम्ही? ओळखता का? हा, मी घुगुसचाच आहे, जनता हायस्कूल. आता मी गोंडपिपरीला आहे. आता तुमच्याकडे जे मोठे होते ते मला ओळखतात. तर हात सरळ करा सर्वांनी. Very good. आता शांत राहा, हात करून राहा आणि उजव्या हाताच्या अंगठ्याकडे एकसारखं पाहत राहा. उजव्या हाताच्या अंगठ्याकडे एकसारखं पाहत राहा, हात सरळ करून. शाबाश, व्हेरी गुड. एकसारखं पाहत राहा, सर्वांनी शांत राहा. एकसारखं उजव्या हाताच्या अंगठ्याकडे पाहत राहा. स्वतःच्या उजव्या हाताच्या अंगठ्याकडे एकसारखं पाहत राहा. तुमची नजर उजव्या हाताच्या अंगठ्यावर स्थिर करा. तुमची नजर उजव्या हाताच्या अंगठ्यावर स्थिर करा आणि लक्ष फक्त माझ्या आवाजावर असू द्या. Very good. तुमचं संपूर्ण नजर उजव्या हाताच्या अंगठ्यावर स्थिर झालेली आहे आणि लक्ष माझ्या आवाजावर केंद्रित झालेलं आहे. मी आता मी आता एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तुमचे हात जड होईल. तुमच्या जड जड होईल, जड होईल, अधिक अधिक जड जड होत जाणार आहे, जड जड होत जाणार आहे. त्याचप्रमाणे बोटं एकामेकाला घट्ट घट्ट चिपकत जाणार आहे, चिपकत जाणार आहे, चिपकत जाणार आहे. मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तुमचे हात अधिक अधिक जड होणार आहे आणि बोटं एकामेकाला घट्ट घट्ट चिपकत जाणार आहे, चिपकत जाणार आहे. जेवढं काढण्या प्रयत्न करा तेवढं अधिक अधिक घट्ट घट्ट चिपकत जाणार आहे. मी अंक म्हणायला सुरुवात करतोय. एक, तुमचे हात जड आणि बोटं चिपकत चालले, चिपकत चालले, चिपकत चालले. दोन, अधिक अधिक बोटं घट्ट घट्ट चिपकत चालले, चिपकत चालले, चिपकत चालले. आणि तीन, घट्ट चिपकल्या, घट्ट चिपकल्या, अजिबात सोडत जाणार नाही. जेवढं काढण्याचा प्रयत्न करणार तेवढं घट्ट घट्ट चिपकत जाणार आहे, चिपकत जाणार आहे. प्रयत्न करा, अजिबात निघणार नाही. Very good. ज्यांचे निघले नाही त्यांनी हात वर करायचे आहे. व्हेरी गुड. ज्यांचे शाबास, व्हेरी गुड, शाबास, व्हेरी गुड. ज्यांचे चिपकले ते हात वर करायचे आहे. व्हेरी गुड, शाबास, शाबास, व्हेरी गुड. हा, शाबास, व्हेरी गुड. हा, आता मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तुमच्या हातामध्ये शक्ती येईल आणि शक्ती आल्यानंतर तुमचे हात सुटेल. एक, तुमच्या हातामध्ये शक्ती येत चालेल, भरपूर शक्ती येत चालेल. दोन आणि तीन, सुटले का? व्हेरी गुड, सुटले का? हा, ज्यांचे सुटले नाही त्यांनी इकडे या.
हा, या या मॅडम, या इकडे या. व्हेरी गुड, शाबास. मॅडमची एकाग्रता चांगली आहे. हा, या या, काय हरकत नाही. तिला मॅडमला घेऊन या, मॅडमला घेऊन या इकडे. व्हेरी गुड, शाबास. म्हणजे एकाग्रता फार आवश्यक आहे. हा, या या, काय नाही, मी आहे, मी आहे. या या या, मी आहे, काय हरकत नाही. इथे उभे राहा, इथे उभे राहा. या मॅडम या. हा, अजून मी आहे, मी आहे, काही घाबरायचं कारण नाही. व्हेरी गुड, शाबास. इकडे या मॅडम, शाबास. नंतर हा हात असे, हा हा, तुमचे कोणाचे सुटले आहे? हा, हात ज्यांचे चिपकले हात वर करा. हा, आता बघा, मी तीन ते एक उलटे अंक मोजतो. जसे जसे अंक कमी होईल तसे तुमच्या हातामध्ये शक्ती येईल. हातामध्ये शक्ती आल्यानंतर तुमच्या हात सुटेल, तुम्हाला खूप बरं वाटेल, खूप फ्रेश वाटेल. मी अंक म्हणतो तीन, हात हळूहळू सलग होत चालले आहे, आता शक्ती येत चाललेली आहे. दोन, अधिकारी शक्ती येत चालली, हात अलग होत चालले आणि तीन, काय सुटते. व्हेरी गुड, शाबाश, व्हेरी गुड, शाबाश. सुटते सुटते. हा, काय करता आता मी एक ते हा सुटले म्हणजे हा आता तुम्ही सुटते काय मी एक ते पाच अंक म्हटल्यानंतर तुमच्या हातामध्ये शक्ती येईल. शक्ती आल्यानंतर हा सुटेल, तुम्हाला खूप बरं वाटेल. एक, हातामध्ये शक्ती येत चालली, हात सुटत चालले. दोन, अधिकारी शक्ती येत सुटत चालले. तीन, हळूहळू सुटत चालले. चार आणि पाच, काढा. सुटते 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 सुटते, काढा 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 काढा, सुटते सुटते, काय हरकत नाही. व्हेरी गुड. हा हा, या इकडे वरती या. ए मॅडम, वरती या, वरती या, वरती. आता हात चिपकले वरती या. हा, हात द्या. हात चिपकले वरती या. आता कोण मॅडम? हात चिपकले वरती या. या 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 मॅडम या. तुमचे पूर्ण प्रॉब्लेम दूर करेन मी. हे बघा, फ्री मध्ये फ्रीमध्ये होत आहे. आगदारी सरांनी ते इथं बोलायला मला त्यांच्या कृपेने फ्रीमध्ये करता. या मॅडम, तुमची पूर्ण व्याधी सर्व नष्ट करणार आम्ही. या, बसा. हे बघा, आता काही वेळ फक्त दहा मिनिट तुम्ही शांत राहा आणि दहा मिनिटाच्या नंतर मग तुम्हाला वाटेल तेव्हा गोंधळ करा. हे जेव्हा माझ्या याच्यामध्ये येईल, गेअरमध्ये येईल, तेव्हा मग तुम्ही नाचा गा काही करा, काही टेन्शन नाही. फक्त दहा मिनिट तुम्ही लक्ष द्या, ठीक आहे? हा, आता तुम्ही सुद्धा एकाग्रतेने बिलकुल व्हेरी व्हेरी गुड, छान, तुम्ही छान केलाय. कोणाची आज सुटली म्हणजे चिपकले नव्हते रे तुमच्यापैकी? प्रामाणिकपणे सांगा, चिपकले ते तुझे बाबा? प्रामाणिकपणे सांगा, असं काही नाही. बाई चिपकले? हां, चिपकले ना तुमचे तुमचे? हा, व्हेरी गुड, काय हरकत नाही. हा, आता बघा, यांचे जेवढे प्रॉब्लेम आम्ही सर्व प्रॉब्लेम नष्ट करणार. प्रॉब्लेम कोणते कोणते असते बघा. कोणाकोणा प्रॉब्लेम काय असते? सतत हात धुवायचं किंवा कोणती कोणती वस्तू आपण कुठे ठेवलं, आता ठेवली थोड्या वेळाने विसरून जातो आपण वस्तू कुठे आहे, बरोबर आहे? चाबी ठेवली समजा, चाबी कुठे आहे माहीत नाही.
चाकू असेल कांदे कापायचा तो कुठे ठेवला ते माहीत नाही. या ज्या आहे व्याध्या ते आपण मी आता यांचे नष्ट करणार आहोत. तुम्हाला बिलकुल प्रॉब्लेम नष्ट होईल, पॉझिटिव्ह थिंकिंग येईल. आजपासून तुम्ही बिलकुल फ्रेश आणि आनंदी राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले जे छोटे छोटे मुलं आहे, आपले जे छोटे छोटे मुलं आहे ते व्यसनाधीन झालेले आहे. खर्रा, तंबाखू, दारू, चरस, गांजा अशा पद्धतीमध्ये आपले मुलं गेलेले आहे. लहान वयामध्ये हे खूप वाईट आहे बाबू. तर ज्यांचे गेले त्यांनासुद्धा ते आम्ही सोडवू शकतो. आमचं क्लिनिक आहे चंद्रपूरला, तिथे या, आम्ही सोडवू शकतो. ठीक आहे. हां, आता सर्वांनी दहा मिनिट शांत राहायचं आहे. मी जे बोलतो त्यानुसार राहायचं आहे. सर्वांनी आपल्या नाकाच्या टोकाकडे असं पाहायचं. हां, नाकाच्या टोका ना असं एकसारखं पाहत राहायचं, पाहत नाही, हलवायचं नाही, पाहत हलवायचं नाही. मी जोवर डोळे बंद करा म्हणतो तोवर बंद नाही करायचं. मी जसं म्हणतो तसं ऐकायचं, त्यानुसार वागायचं. ठीक आहे, कल्पना करा, एकसारखं पाहत राहा. ठीक आहे, नाकाच्या टोकाकडे एकसारखं पाहत राहा. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता रे, नाकाच्या टोकाकडे एकसारखं पाहत राहा. मी जे बोलतो त्याच्यानुसार लक्ष द्या आणि तसं वागण्याचा प्रयत्न करा. दहा मिनिट शांत राहा. हां, सर्वांनी एकसारखं पाहत राहा, नाकाच्या टोकाकडे एकसारखं पाहत राहा. संपूर्ण लक्ष तुमच्या स्वतःच्या नाकाच्या टोकाकडे, स्वतःच्या नाकाच्या टोकाकडे एकसारखं पाहत राहा. संपूर्ण लक्ष नाकाच्या टोकावर केंद्रित झालेलं आहे. मी जे म्हणेल तसंच होणार आहे, तसं तुम्हाला कल्पना करायची आहे. एकसारखं नाकाच्या टोकाकडे पाहत चाललेलं आहे. डोळे बंद नाही करायचे आहे, बिलकुल बंद नाही करायचे. मी जवळ म्हणणार नाही तर डोळे बंद नाही करायचे आहे. एकसारखं पाहत राहा, एकसारखं पाहत राहा. Very good. आता हळूहळू डोळे जड होत चालले आहे, डोळे जड जड होत चालले आहे, जड होत चालले आहे, जड होत चालले आहे, अधिक जड जड होत चाललेलं आहे. डोळे बंद नाही करायचे. मी जवळ म्हणणार नाही तर डोळे बंद नाही करायचे आहे. अधिक जड होत चाललेलं आहे, जड होत चाललेलं आहे, पापण्या जड होत चाललेलं आहे, अधिक जड होत चाललेलं आहे. मी आता एक ते पाच अंक मोजतो. जसे जसे अंक वाढत जाणार आहे, पाचव्या अंकाला डोळे बंद करून शांत झोपी जायचं आहे. बिलकुल निवांत आणि शांत झोपी जायचं आहे. मी अंक म्हणायला सुरू करतो आहे. एक, डोळे जड होत चालले, अधिक जड जड होत चालले, जड होत चालले, जड होत चालले. दोन, अधिक जड होत चालले. तीन, चार आणि पाच. डोळे बंद करून शांत झोपी जा. डोळे बंद करून शांत झोपी जा. अगदी खोल आणि गाढ समोर निद्रेत जा. अगदी शांत, डोळे बंद, डोळे बंद, अजिबात खोलायचे नाही. मी जवळ डोळे खोला म्हणणार नाही तर डोळे अजिबात खोलायचे नाही. डोळे बंद, शांत आणि गाढ झोपी गेलेलं आहे. आता संपूर्ण शरीर आपलं सैल करायचं आहे, शिथिल करायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे. आता मनातल्या मनात विचार करायचा आहे. आपला प्रत्येक अवयव सैल होत चालला आहे, शिथिल होत चालला आहे, रिलॅक्स होत चालला आहे आणि त्याचप्रमाणे झोपी गुंगी होत चाललेलं आहे. आता मनात मनात विचार करायचा आहे. मनात मनात आपला तळपाय पाहण्याचा प्रयत्न करा. मनातल्या मनात. आता मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तळपायाचे स्नायू बिलकुल सैल होईल, शिथिल होईल, रिलॅक्स होईल. एक, तळपायाचे स्नायू संपूर्ण सैल होत चाललेला आहे, शिथिल होत चाललेला आहे, रिलॅक्स होत चाललेला आहे.
दोन, अधिक अधिक सैल होत चाललेलं आहे, शिथिल होत चालले, रिलॅक्स होत चाललेलं आहे. तीन, संपूर्ण स्नायू सैल झालेला आहे, शिथिल झाले, रिलॅक्स झालेलं आहे. मी तुमच्यावर आपली संमोहन शक्ती सोडत चाललेलं आहे. तुम्ही झोपेची गुंगी वाढत चाललेलं आहे. मी संमोहन शक्ती सोडत चाललेलं आहे, झोपेची गुंगी वाढत चाललेलं आहे. संपूर्ण लक्ष फक्त आणि फक्त माझ्या आवाजावर केंद्रित झालेलं आहे. बाहेरचा कोणताही आवाज तुम्हाला अजिबात डिस्टर्ब करणार नाही. संपूर्ण लक्ष माझ्या आवाजावर केंद्रित झालेलं आहे. बाहेरचा कोणताही आवाज तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. आता संपूर्ण लक्ष तुमचं पायांच्या पोटऱ्यावर केंद्रित करा. मी एक ते तीन अंक मोजतो. पायांच्या पोटऱ्यावरचे पायांच्या पोटऱ्यावरचे स्नायू सैल होत चाललेला आहे, शिथिल होत चालले, अगदी रिलॅक्स रिलॅक्स होत चाललेला आहे. दोन, पायांच्या पोटऱ्यावरचे संपूर्ण स्नायू सैल होत चाललेला आहे, शिथिल होत चाललेलं आहे, रिलॅक्स रिलॅक्स होत चाललेलं आहे. आणि तीन, संपूर्ण लक्ष पायाच्या पोटरा केंद्रित झालेलं आहे. अगदी स्नायू सैल होत चाललेले, शिथिल होत चालले, रिलॅक्स रिलॅक्स होत चालले. त्याचप्रमाणे समूहाची गोडी वाढत चाललेली आहे, अगदी खोल आणि गाढ झोप येत चाललेली आहे. आता संपूर्ण लक्ष तुम्ही दोन्ही पायांच्या गुडघ्यावर केंद्रित करा. मी ते तीन अंक म्हटल्यानंतर मनातल्या मनात विचार करा, कल्पना करा, व्हिज्युअलायझेशन करा. तुमच्या दोन्ही पायांचे गुडघे एकदम सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, अगदी रिलॅक्स होत चाललेलं आहे. एक, दोन्ही पायांचे गुडघे एकदम सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, रिलॅक्स होत चालले. दोन, दोन्ही पायांचे गुडघे एकदम सैल होत चाललेले, शिथिल होत चालले, रिलॅक्स होत चालले. आणि तीन, संपूर्ण गुडघ्याचे स्नायू सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, की रिलॅक्स रिलॅक्स होत चाललेले आहे. आता संपूर्ण लक्ष तुम्ही दोन्ही पायाच्या मांड्यावर केंद्रित करा. मी ते तीन अंक म्हटल्यानंतर दोन्ही पायाच्या मांड्यावरचे संपूर्ण स्नायू सैल होत जाणार आहे, शिथिल होत जाणार आहे, रिलॅक्स होत जाणार आहे. त्याचप्रमाणे झोपेची गुंगी वाढत चाललेले आहे. शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा, शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा. दोन्ही पायांच्या टोंगळ्यावरचे संपूर्ण स्नायू सैल झालेले आहे, शिथिल झाले, अगदी रिलॅक्स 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 झालेलं आहे. त्याप्रमाणे झोपेची गुंगी वाढत चालले आहे. आता संपूर्ण लक्ष दोन्ही पायाच्या मांड्यावर केंद्रित करा. दोन्ही पायांचे मांडे एकदम सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, अगदी रिलॅक्स होत चाललेले आहे. एक, दोन्ही पायांच्या मांड्यावरचे संपूर्ण स्नायू सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, अगदी रिलॅक्स रिलॅक्स होत चाललेला आहे. दोन आणि तीन, दोन्ही पायाच्या मांड्यावरचे संपूर्ण स्नायू सैल होत चाललेला आहे, शिथिल होत चालले, अगदी रिलॅक्स रिलॅक्स होत चाललेला आहे. त्याचप्रमाणे झोपेची गुंगी वाढत चालले, वाढत चालले, वाढत चालले. संपूर्ण शरीर एकदम हलकं हलकं होत चालले, हलकं हलकं होत चालले, हलकं हलकं होत चालले. आता संपूर्ण लक्ष तुमच्या पोटावर केंद्रित करा. मी ते तीन अंक म्हटल्यानंतर पोटावरचे संपूर्ण स्नायू सैल होत जाणार आहे, शिथिल होत जाणार आहे, रिलॅक्स होत जाणार आहे. एक, पोटावरचे संपूर्ण स्नायू सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, अगदी रिलॅक्स रिलॅक्स होत चाललेले. दोन, पोटावरचे संपूर्ण स्नायू अधिक अधिक सैल सैल शिथिल होत चालले. आणि तीन, पोटावरचे संपूर्ण स्नायू सैल झालेले आहे, शिथिल झाले, रिलॅक्स झालेले आहे आणि अगदी शांत आणि गाढ झोप केलेले आहे. अगदी शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा, शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा. आता संपूर्ण लक्ष छातीवर केंद्रित करा. मी ते तीन अंक म्हटल्यानंतर छातीवरचे संपूर्ण स्नायू सैल होत जाणार आहे, शिथिल होत जाणार आहे, अगदी रिलॅक्स होत जाणार आहे. एक, छातीवरचे संपूर्ण स्नायू सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, अगदी रिलॅक्स होत चाललेले आहे. दोन, छातीवरचे संपूर्ण स्नायू सैल होत चालले आहे, शिथिल होत चालले, रिलॅक्स होत चालले. आणि तीन, छातीवरचे संपूर्ण स्नायू सैल झालेले आहे, शिथिल झाले, अगदी रिलॅक्स झालेले आहे. त्याप्रमाणे झोपेची गुंगी वाढत चालले, वाढत चालले, वाढत चालले, अगदी खोल आणि गाढ झोपेत चाललेले आहे, निवांत झोपेत चालले आहे, अगदी खोल आणि गाढ झोपेत चालले. आता संपूर्ण लक्ष दोन्ही हाताच्या बोटापासून तर खांद्यापर्यंत केंद्रित करा. मी ते तीन अंक म्हटल्यानंतर हाताच्या बोटापासून तर खांद्यापर्यंत संपूर्ण स्नायू एकदम सैल होत जाणार आहे, शिथिल होत जाणार आहे, अगदी रिलॅक्स होत जाणार आहे. एक, हाताच्या बोटापासून तर खांद्यापर्यंत संपूर्ण स्नायू सैल होत चाललेले आहे, शिथिल होत चालले, रिलॅक्स होत चाललेले आहे. दोन, हाताच्या बोटापासून तर.